कधी विचार केला आहे का, काही पात्र आपल्या आयुष्यात एवढी का रेंगाळतात? एखाद्या सीनमध्ये एक साधं स्मित, एक छोटं वाक्य आणि अचानक आपण त्या पात्राशी जोडले जातो. मराठी वेबसिरीजच्या जगात अशीच एक व्यक्तिरेखा आली होती, kevda. आणि तिच्या डोळ्यांतून आपण पाहिलं बालपण, भावना आणि ओळख शोधण्याचा प्रवास. ही आहे आठवी ए या सिरीजची गोष्ट. पण खरी गोष्ट आहे त्या पात्रामागील कलाकाराची, सृष्टी दणाणे. एक साधी, शांत पण भावनांनी ओथंबलेली अभिनेत्री, जिने केवडाला केवळ साकारलं नाही, तर त्यात स्वतःला मिसळून टाकलं. आज आपण ऐकणार आहोत तिचा प्रवास, तिची वाटचाल आणि त्या प्रत्येक भावनेची कहाणी ज्यातून kevda जन्माला आली. आठवी ए ही सिरीज आली तेव्हा मराठी डिजिटल दुनियेत नवं वारे वाहू लागलं होतं. मोठ्या टीव्ही चॅनल्सच्या बाहेरही यूट्यूब आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर खऱ्या भावनांची, साध्या पण प्रभावी गोष्टींची मागणी वाढू लागली होती. ही सिरीज म्हणजे फक्त शाळेचा वर्ग नव्हे, ती आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा आरसा आहे. त्या शाळेच्या बाकांवर बसलेलं लहानपण, मित्रमैत्रिणींच्या चेष्टा, पहिली गुपितं, पहिला हेवा आणि पहिली मैत्री. दिग्दर्शक आणि लेखकांनी ही सिरीज बनवताना एक गोष्ट ठरवली: भावना खरी असावी, अभिनय कृत्रिम नसावा. याच प्रामाणिकपणामुळे आठवी ए ही सिरीज केवळ प्रेक्षकांच्या नजरेत नाही, त्यांच्या हृदयात उतरली. या सिरीजमधील प्रत्येक पात्र जिवंत वाटतं आणि त्यांच्यामध्ये होती एक वेगळीच पण ओळखीची मुलगी, kevda.
kevda नाव जरी थोडं हटके असलं तरी तिच्या स्वभावात आहे एक खोल गूढता. ती खुडकर नाही, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी सांगण्यासारखं असतं. ती बोलते कमी, पण जेव्हा बोलते प्रत्येक शब्द विचार करायला लावतो. kevda म्हणजे त्या प्रत्येक विद्यार्थिनीचं प्रतिबिंब, जी वर्गात शांतपणे बसते पण मनात अनेक प्रश्न घेऊन जगते. ती मित्रांवर प्रेम करते, पण स्वतःच्या भावना दाखवण्यात थोडी मागे राहते. तिचं हास्य, तिचा राग, तिचं चिंतन सगळं काही प्रेक्षकांपर्यंत पोचतं, कारण सृष्टी दणाणेने त्या प्रत्येक क्षणाला वास्तव दिलं. एका सीनमध्ये kevda फक्त शांतपणे खिडकीतून बाहेर पाहते, पण त्या एका क्षणात तिचं मन उघडं होतं.
सृष्टी दणाणे एक मराठी मुलगी, स्वप्न मोठी पण पाय जमिनीवर घट्ट रोवलेले. अभिनयाची आवड तिला लहानपणापासून होती. शाळेतल्या नाट्यस्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, तिथूनच तिचा प्रवास सुरू झाला. ती स्वतःला म्हणते प्रोफेशनल ड्रीमर, कारण तिचं स्वप्न आहे भावना प्रामाणिकपणे मांडणं. सृष्टीने आठवी ए मध्ये काम मिळवताना फार मोठी प्रसिद्धी नव्हती, पण तिच्या ऑडिशनने सगळ्यांना प्रभावित केलं. तिचा चेहरा, तिची शांत उपस्थिती आणि भावनांचा गहिरा आविष्कार यामुळेच तिला kevda ही भूमिका मिळाली. पडद्यामागे ती अत्यंत साधी आहे. कोणताही गाजावाजा नाही, कोणतंही स्टारडम नाही. ती आपल्या कामात हरवलेली असते आणि म्हणून अनेक कलाकार अभिनय करतात, पण काही जण जगतात. सृष्टी त्यापैकीच एक आहे.
केवडाचं पात्र करताना तिने स्वतःच्या भावनांशी जोड निर्माण केली. ती सांगते, माझ्यासाठी केवडा म्हणजे मीच. तिच्या डोळ्यांतला गोंधळ, तिच्या मनातलं प्रेम सगळं माझंच आहे. केवडाच्या प्रत्येक दृश्यात एक गती आहे. कधी हसू, कधी शांतता, कधी विचार. सृष्टीचा अभिनय त्या सगळ्याला एक लय देतो. तिची सर्वात मोठी ताकद म्हणजे सत्यता. ती कोणत्याही सीनमध्ये अभिनय करत नाही, ती अनुभवते. त्यामुळे प्रेक्षकांना तिचं पात्र खोटं वाटत नाही. आठवी ए फक्त केवडाची गोष्ट नाही, ही ते सगळ्या मुलामुलींची गोष्ट आहे जी शाळेच्या आयुष्यातून मोठ्या होण्याच्या टप्प्यावर आहेत. केवडाचं पात्र या सगळ्यांमध्ये एक समतोल राखतं. ती भावनांनी उथमलेली असते, पण कधीही अतिरेक करत नाही. अभ्या, संजना किंवा इतर मित्रमैत्रिणींसोबतचे तिचे क्षण प्रेक्षकांना त्यांच्या शाळेच्या आठवणी परत आणतात. त्या छोट्या छोट्या संवादांमध्ये इतकी प्रामाणिकता आहे की आपण थेट त्या वर्गात पोहोचतो. कधी आपण केवडाच्या शेजारी बसल्यासारखं वाटतं, कधी तिचं मन समजून घेतल्यासारखं.
आठवी ए प्रदर्शित झाल्यानंतर सृष्टी दणानेचं पात्र व्हायरल झालं. लोकांनी तिच्या अभिनयाचं कौतुक केलं आणि अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या. केवडा म्हणजे भावना, तिचं हसू म्हणजे आठवण. तिच्या इन्स्टाग्रामवर हजारो चाहत्यांनी मेसेज केले. पण सृष्टीने या प्रसिद्धीला कधी डोक्यावर घेतलं नाही. ती अजूनही शांतपणे आपल्या कामात व्यस्त असते. यूट्यूबवरील प्रत्येक कमेंटमध्ये तिच्या प्रामाणिकतेचं कौतुक दिसतं. अनेकांनी म्हटलं, तिच्या अभिनयात आपलं लहानपण दिसतं. हीच खरी यशाची खूण आहे.
सृष्टी दणाणेचा प्रवास अजून सुरू आहे. आठवी ए हे तिचं पहिलं मोठं पाऊल असलं तरी पुढचं जग तिचं स्वागत करण्यास तयार आहे. ती त्या कलाकारांपैकी आहे जी प्रसिद्धीपेक्षा कामावर प्रेम करतात. ती सांगते, मला प्रत्येक पात्र जगायचं आहे, त्यातून लोकांपर्यंत काहीतरी खरं पोचवायचं आहे. आजची तरुण पिढी तिच्याकडे पाहते, कारण ती दाखवते की कला म्हणजे प्रामाणिकपणा. केवळा म्हणून ती आपल्या मनात कायम राहील, त्या नजरेतल्या शांततेसह, त्या स्मितासह आणि त्या भावनेसोबत जी आपल्याला स्वतःकडे परत पाहायला लावते. संगीत मंद होतं. पार्श्वात सिरीजच्या दृश्यांचे झटपट फ्लॅश. कला बोलत नाही, ती जाणवते. आणि सृष्टी दणाणे ती जाणवते, प्रत्येक फ्रेममध्ये, प्रत्येक भावनेत. जर तुम्हालाही केवडाचं पात्र आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी कलाकारांच्या अशाच प्रेरणादायी प्रवासांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी सर्जनशीलतेचा प्रवास सुरू आहे आणि या प्रवासात केवडा आणि सृष्टी दणानेचं नाव सदैव उजळत राहील.